दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे आता विजयाकडे आगेकूच करत आहेत. आणखीन काही फेऱ्यांची मतमोजणी राहिलेली आहे. सोलापूरच्या रामवाडीचं जे गोदाम आहे तिथे ही मतमोजणी सुरू आहे. मात्र 50,000 अधिकचं मताधिक्य धैर्यशील मोहिते पाटील यांनी घेतलेलं आहे आणि इथं भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आता पिछाडीवर आहेत. दरम्यान मोहिते पाटील समर्थकांनी अकलूज तसेच जिल्ह्याच्या विविध भागामध्ये आता जल्लोष सुरू केलेला आहे. अकलूजला शिवरत्न बंगला जो माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्राचा केंद्रबिंदू बनला होता, जे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचं निवासस्थान आहे, या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जेसीबी मधून गुलालाची उधळण केलेली आहे. तसंच विजयसिंह मोहिते पाटील यांना गुलाल लावूनही त्यांनी प्रत्येकाने आनंद व्यक्त केलेला आहे. विजयदादाही यांच्या जल्लोषामध्ये सहभागी झालेले पाहावयास मिळाले. दरम्यान अकलूज असू द्या, माळशिरस तालुका, अन्य भागात सगळीकडे मोहिते पाटील समर्थक सध्या जल्लोष करतात. ही निवडणूक त्यांच्याकरता अत्यंत महत्त्वाची होती. मोहिते पाटील यांनी भाजपसारख्या महाशक्तीला आव्हान देऊन या माढा मतदारसंघामध्ये विजय खेचून आणलेला आहे. अद्यापही काही फेऱ्यांची मतमोजणी बाकी आहे, मात्र एका तासामध्ये ही प्रक्रिया संपणार आहे. मात्र त्यांची आगेकूच, त्यांचं मताधिक्य पाहता ते विजयी होणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे समर्थक अत्यंत उत्साहात आहेत. पहा त्यांचा उत्साह.